चेष्टा गौरीची आरती सोन्याच्या पावलाने महालक्ष्मी आली लक्ष मी आली ओ माळी तो काकुराने भक्त प्रसन्न झाली सोन्याच्या पावलाने कुंकवाने घातला सडा मुखी वीडा हाती शोभे हिर वाचूडा दिला प्रसादाचा पेडा प्रसादाचा पेडा सोन्याच्या पावलाने महालक्ष्मी आली ओवाळी तो कापुराने भक्त प्रसन्न झाली सोन्याच्या पावलाने नेत्रांच्या लावल्या वाती पंचप्राणाच्या ज्योती आरती भक्त गाती। तेथे नाविन्याच्या ज्योती नाविन्याच्या ज्योती सोन्याच्या पावलाने महालक्ष्मी आली ओ काकुराने भक्त प्रसन्न झाली सोन्याच्या पावलाने भाव भक्तीच्या केल्या माळा घातल्या महालक्ष्मीच्या गळा पायी वाजे गुण गुरमाळा केला हा सुख सोहळा केला हा सुख सोहळा सोन्याच्या पावलाने महालक्ष्मी मिळाली ओ माळी तो कापुराने भक्ता प्रसन्न झाली सोन्याच्या पावलाने महालक्ष्मीची भरली ओटी चंदन दर्शन दाटी जगजेटी दाटी, पावलाने महालक्ष्मी आली ओवाळी तो कापुराने भक्ता प्रसन्न दाली। सोन्याच्या पावलाने सोन्याच्या पावलाने